कृष्णा नदीपात्रामध्ये मळी मिश्रित पाणी, नदीला दुर्गंधी, मासे मृत्युमुखी पडण्याचा धोका. सांगलीच्या मौजे डिग्रज या ठिकाणी कृष्णा नदीच्या पात्रात मळी मिश्रित पाणी सोडण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे नदीतील मासे मृत्युमुखी पडण्याचा प्रकार घडण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. नदीकाठच्या कारखान्याकडून कृष्णा नदीपात्रात पाणी सोडण्यात आल्याचा आरोप स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केला आहे. तर नदीपात्रात सोडण्यात आलेल्या मळी मिश्रित पाण्यामुळे मौजे डिग्रज परिसरामध्ये नदीला दुर्गंधी पसरलेली असून त्यामुळे नदीपात्रातील मासे मृत्युमुखी देखील पडत असल्याचा आरोप फराटे यांनी केला आहे. याबाबत प्रदूषण महामंडळाने दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात फराटे यांनी केलेली आहे.
हां, नमस्कार. मी राजू कटकर, भुईराज सोसायटी मच्छीमारी सोसायटीचा चेअरमन. 4 दिवसापूर्वी पाणी चढलेलं, पण आता पाणी उतरल्यामुळे, कृष्णेचं पाणी उतरल्यामुळे मळी खूप दिसायला लागल्या आणि मळीमुळे बरीच जीवितहानी होण्याची शक्यता आहे. इतकं दूषित पाणी आहे, माणूस व जनावरं सकट पिऊ शकणार नाही. काही मासे मूर्त अवस्थेत वर यायला लागले आहेत. पूर्णतः काळं पाणी झालेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे आणि शासनाने ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे. एवढं दूषित पाणी आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.